नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत Union Bank of India Kanthari येथे एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेलेल्या वेकोली सेवानिवृत्त व्यक्तीचे एटीएम कार्ड हातोहात बदलून चालू खात्यातून चाळीस हजार पाचशे रुपये काढून घेऊन फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी डब्ल्यू सी एल सेवानिवृत्त विद्या मथुरा गोस्वामी उर्फ गोसाई, वय वर्ष चौसष्ट, राहणार कांथरी यांना वीस हजार रुपयांची गरज होती. त्यांनी सून रीता ऋषिकेश गोस्वामी हिला एटीएम कार्ड मागितले आणि पैसे काढायला Union Bank of India Kanthari येथे गेले. पैसे काढण्यासाठी एटीएम टाकून पिन टाकले असता एटीएममधून पैसे निघाले नाही. एटीएममध्ये आलेले तीन अनोळखी लोक तक्रारदार जवळ गेले आणि म्हटले की पैसे निघत नसतील तर आम्ही सांगतो. तक्रारदारांना आपल्या जवळचे एटीएम त्यांना दिले. अनोळखी लोकांनी एटीएम टाकून तक्रारदाराला पिन टाकायला सांगितल्यानं तक्रारदारांनी पिन टाकले. यावेळी पैसे निघाले नाही असे सांगून तक्रारदाराला एटीएम कार्ड परत करून तेथून पळून गेले. रात्री नऊ वाजता मुलगा ऋषिकेश याने आपल्या वडिलांना खात्यातून दहा हजार रुपये, दहा हजार रुपये, पाच हजार रुपये आणि पंधरा हजार रुपये काढले का असे विचारले असता वडिलांनी एटीएम कार्ड काम करत नाही आहे असं अनोळखी लोकांनी सांगितल्याची माहिती मुलाला दिली. दुसऱ्या दिवशी सून रीताने खात्यातून पाचशे रुपये काढल्याचा मेसेज मुलाचा मोबाईलवर आलेला होता आणि मंगळवारला पुन्हा तक्रारदार Union Bank of India Kanthari येथे एटीएममध्ये पैसे काढायला गेले, पण पैसे न निघाल्यानं त्याने बँकेचे मॅनेजर यांची भेट घेतली. यावेळी मॅनेजर यांनी पासबुकला अपडेट करून सांगितले की खात्यामध्ये पैसे नाही आहे. एटीएम कार्ड दाखवले असता एटीएम कार्ड तुमचा नाही. तेव्हा तक्रारदारांना तीन अनोळखी आरोपींनी एटीएम कार्ड बदलून खात्यातून चाळीस हजार पाचशे रुपये काढून फसवणूक केल्याचं लक्षात आल्यानं त्यांनी पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिल्यानं पोलिसांनी अज्ञात आरोपी गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करीत असून आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.